म्हणतात ना, शोधणाऱ्याला देवही मिळतो, तसेच तिने त्याला शोधले होते. 3 वर्षाच्या प्रयत्नानंतर तिने त्याला मिळवलं होतं. दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे. तिचं जरा जास्तच प्रेम होतं. पण काय करणार, दोघांची भेट होणे शक्य नव्हते. कारण ती गावी आणि हा कायमचा पुण्याला. फोनवर बोलणं तसं रोजच व्हायचं, पण भेट फक्त 6 महिन्याने होत असे. एक दिवस तिला अचानक रक्ताच्या उलट्या होतात. तिला डॉक्टरकडून कळते की तिला कॅन्सर झाला आणि तिच्या हातात फक्त 8 महिने उरले. ती त्याला समजू देत नाही, कारण 8 महिन्यांनी त्याचा वाढदिवस असतो आणि त्याच्या वाढदिवशी तिला त्याला पाहायचं असतं. त्याच्या वाढदिवसाला 3 दिवस बाकी असतात आणि तिला कळून चुकते की आपली वेळ जवळ आली. ती मनात विचार करते की त्याच्या वाढदिवशी आपण त्याला शेवटचं पाहायचं आणि मगच आपला जीव सोडायचा. सतत 3 दिवस ती त्याला त्याच ठिकाणी भेटायला बोलावते, जिथे त्यांची पहिली भेट झाली होती. त्यांच्या कॉलेजमध्ये फंक्शन असल्यामुळे आपण वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी भेटू असे तो तिला सांगतो. ती त्याला शेवटचं विचारते, तुला यायचं का नाही? कसलाही विचार न करता तो तिला नाही सांगतो. वाढदिवसाचा दिवस उजाडतो. तिची वेळ जवळ आलेली असते. तिच्याकडे फक्त 5 मिनिटे असतात. ती त्याला फोन करते आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. तो तिला विचारतो, तू काय करतेस? आणि ती शेवटी एवढंच म्हणते, आज मी मृत्यूच्या दारी उभी आहे रे. मरता मरता तुला तुझ्या वाढदिवशी शेवटचं पाहायची मनापासून खूप इच्छा होती रे. पण तू नाही म्हणालास. जाता जाता तुझ्या मिठीमध्ये यायचं होतं, पण तुला भेटायचं नव्हतं. तेव्हा तर नाही, पण मला मेल्यावर तरी मिठीत घेशील ना? हा विचारतो, काय झालं? आणि फोन कट होतो. हा तिच्या घरी येतो, पण वेळ निघून गेलेली असते. त्याला तिच्या आईकडून समजतं. हा जेव्हा तिला आपल्या मिठीत घेऊन रडतो तेव्हा तिचा डावा हात खाली पडतो. तिच्या हातावर लिहिलेलं असतं, ए राजा, नको रे रडूस, कारण तुझ्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी माझे हात नाही आहेत. मला माफ कर. तिने ज्या ठिकाणी त्याला भेटण्यासाठी बोलवलं होतं त्याच ठिकाणी हा प्रेमवेडा फुलं घेऊन तिची वाट पाहत असतो. फक्त ह्याच आशेने की ती कुणाच्या तरी रूपात येईल आणि त्याला मिठी मारेल. पण म्हणतात ना, डोंगराआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण माथ्याआड गेलेला जिवलग परत कधीच दिसत नाही. कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.